जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पृथ्वीराज चव्हाण नावाचा 79 वर्षाचा बाळबोध म्हातारा, बाळबोधच म्हणावा लागेल, ज्या व्यक्तीला आतंकवादाची व्याख्या करता येत नाही, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव धारण केलेला हा व्यक्ती म्हणजे या हिंदुस्थानाचे सम्राट पृथ्वीराज चव्हाण, ते कुठं हा कुठं. ज्या धर्माच्या रक्षणासाठी पृथ्वीराज चव्हाण यांनी प्राणाची आहुती दिली, त्याच धर्मामध्ये जन्म घेतलेले असे बाणगुळं त्या धर्माला बदनाम करतात. भगवा आतंकवाद म्हणू नका, त्याच्याऐवजी हिंदू आतंकवाद हा शब्द वापरा, सनातनी आतंकवाद हा शब्द वापरा, असं स्टेटमेंट येतं आपलं. भगवा का वापरू नका? कारण की तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, वारकरी संप्रदायाचा भगवा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन लोकांना भावनिक करायचं आणि आपला अपना उल्लू सीधा कर लेना ज्याला म्हणतात, आपला हिडन एजेंडा लोकांच्या मस्तकी मारायचा. जसं मी सांगितलं कालच की बा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा दुरुपयोग सर्वाधिक ही लोक करतात. कुठेही महाराजांचं नाव घ्यायचं आणि आपला एजेंडा रेटायचा. हिंदू आतंकवाद हा शब्द वापरावा अशा पद्धतीचं स्टेटमेंट ह्या माणसाने, व्यक्तीने दिलं. तुमच्यासाठी फार मोठा राजकारणी असेल, खूप मोठं शब्द सांभाळून वापरा, एवढे ज्येष्ठ, माझ्यासाठी हा थेरडा आहे, थेरडाच आहे. त्याला कारण सांगतो. काय असतं की मराठा समाजावर एखाद्या व्यक्तीनं स्टेटमेंट केलं की सगळा अखिल मराठा समाज पेटून उठतो. मीही त्याच्यात असतो, कारण मी मराठा आहे. तसं तर कुठल्याही जातीबद्दल कुणीही स्टेटमेंट देऊच नाही, पण त्यातले मराठा समाजाबद्दल बोललो तर आम्ही पेटून उठतो ना. त्याच पद्धतीने हिंदू धर्मावर आपण हे स्टेटमेंट देतो, आपण हिंदू धर्मात जन्माला आलो, त्याला तुम्ही आतंकवादी धर्म म्हणताय. हा म्हणजे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हा धर्म काय आहे? हा जो तुकोबारायांनी, हा हिंदू धर्म नाही. मग तो TCवर कशाला आला? मग तो आमच्या डॉक्युमेंट्सवर कशाला आला? वारकरी संप्रदायातले लोक सुद्धा हिंदूच लिहितात ना. सगळ्या पंथांची जे हिंदू संप्रदाय, हिंदू धर्माच्या सगळ्या संप्रदाय पंथांमधली लोक कास्ट सर्टिफिकेटवर हिंदू लिहितात ना. त्या धर्माला शिव्या दिल्यानंतर जर आम्हाला राग येत नसेल, आमचं रक्त पेटत नसेल, तर काहीच त्यामध्ये शंका नाही की हे भेसळयुक्त रक्त आहे. ज्या लोकांना आजही पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं खरं वाटतंय की हिंदू आतंकवाद असतो, काहीच शंका नाही आहे की ते त्यांच्या रक्तामध्ये ही भेसळ आहे. अब्दुलचं ते रक्त असू शकतं, यांचे बापजादी तिकडे तुर्कातून उंटावर बसून आलेले असतील. स्वतःच्या रक्ताला शिवी दिल्यानंतर ज्या व्यक्तीला राग येत नाही, ज्याचं रक्त खवळून उठत नाही, तो बारबापायचा असेल किंवा बारामतीचा असेल, तिकडून काहीतरी रसद आली असेल याच्या जन्माच्या वेळी.
याच्यापेक्षा दुसरा त्याचा काही एक तिसरा त्याचा अर्थच निघू शकत नाही. की ज्या व्यक्तीला राग येत नाही त्याच्या धर्माला आतंकवादी धर्म म्हटल्यानंतर तो खरोखर 12 बापाचाच असू शकतो, तो एका बापाचा असू शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. ठाम मत म्हटल्याशिवाय हे सत्य आहे. पहिली गोष्ट म्हणजे आतंकवादाची आपण व्याख्या करणं गरजेचं आहे की आतंकवाद कशाला म्हणतात. पहिला आतंकवादी नथुराम गोडसे, हे वाक्य मी सर्रास ऐकतो. जर का एखादी हत्या करणारा व्यक्ती हा आतंकवादी असेल तर सगळ्या मर्डरर्सला, सगळ्या हत्या करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही आतंकवादी किंवा दहशतवादी का म्हणत नाही? किंवा दहशतवाद विरोधी कारवाई जी असते किंवा त्याच्या अंतर्गत येणाऱ्या कलमांतर्गत तुम्ही त्याच्यावर गुन्हा खटला का दाखल करत नाही? कारण की एखाद्या व्यक्तीचा केलेला खून हा दहशतवाद नसतो. गांधी हे व्यक्ती नसून विचार होते आणि ह्या विचारांचा खून नथुराम गोडसेंनी केला. हा जरी आपण थोड्या वेळासाठी ही गोष्ट कन्सिडर केली तरी सुद्धा नथुराम गोडसेंनी कोर्टामध्ये जे स्टेटमेंट दिलेलं आहे, आतंकवाद हा ऑर्गनाइज्ड असतो. पहिली गोष्ट, त्याला सातत्य असतं, त्याच्यात निरंतरता असते, त्याला काही उद्देश असतात, त्याचे काही वारंवारिता असते, त्याच्यामध्ये ती वारंवार घडणारं कृत्य असते. एका खून केलेल्या व्यक्तीला तुम्ही आतंकवादी नाही म्हणू शकता. आतंकवाद्याच्या कुठल्याही व्याख्येमध्ये नथुराम गोडसे बसत नाही. करू चर्चा आपण याच्यावर, बघा बसू की व्याकरणातले तुम्ही हे बोलवा, तज्ज्ञ बोलवा, आतंकवादाचे तुम्ही तज्ज्ञ बोलवा, पत्रकार बोलवा, फक्त हे चाय बिस्कुटवाले हे कुत्रकार बोलवू नका. एकदम गंभीर स्वतःच्या प्रोफेशनला, स्वतःच्या व्यवसायाला गांभीर्याने घेणारे पत्रकार बोलवा. बारामतीच्या तुकड्यावर पोचलेले पत्रकार नको, एक्सपर्ट्स बोलवा आणि नथुराम गोडसे आतंकवादी कसा हे सिद्ध करून दाखवा. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आतंकवाद हा शब्द, दहशतवाद हा शब्द तेव्हा वापरू शकता जेव्हा बहुसंख्य समाज त्या विचारसरणीचं पालन करत असेल, अनुसरण करत असेल, त्याला वाहून घेतलेलं असेल, त्याच्यामध्ये मुजाहिदीन असतील, त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला सुसाईड बॉम्बर्स असले पाहिजेत, त्यामध्ये एका विचाराने प्रेरित झालेले लाखो तरुण असले पाहिजेत ज्यांना निर्दोषांची हत्या करायची आहे, ज्यांना निर्दोषांना मारायचं आहे, ज्यांना निष्पाप जीवांची हत्या करायची आहे, जे स्वसंरक्षणासाठी शस्त्र उचलणे ह्या विचारांचे नाही तर दुसऱ्यांना मारण्यासाठी शस्त्र उचलायचं आहे, स्वतःचा विचार लादायचा आहे, यासाठी त्यांना शस्त्र उचलायचं आहे, त्या संकल्पनेला दहशतवाद असे म्हणतात. दहशतवादाच्या खूप साऱ्या व्याख्या असू शकतात, त्या पण त्या सगळ्या व्याख्यांमध्ये ह्या गोष्टी येतात. हा कट्टरपंथ येतो, एक कॉमन मिनिमम प्रोग्राम येतो, सुसाईड बॉम्बर्स येतात, मुजाहिदीन त्यामध्ये येतात, त्यामध्ये ऑर्गनाइज क्राईम येतो. अशा पद्धतीचं कुठलीही गोष्ट, कुठलीही संकल्पना नथुराम गोडसेच्या बाबतीमध्ये राबवल्या गेलेली नाहीये किंवा नथुराम गोडसेंनी ती पुढे राबवलेली नाही. देशभक्तांच्या समूहाला, राष्ट्रनिष्ठांच्या समूहाला आतंकवादी संबोधण्याचं पाप, जघन्य अपराध पृथ्वीराज चव्हाण सारखी लोक करत असतात.
हिंदू आतंकवाद हा शब्द तुम्ही कसा काय, म्हणजे जेव्हा मुसलमान बॉम्ब फोडतात जगभरात तेव्हा पृथ्वीराज चव्हाण सारखे मुसलमानांचं वकीलपत्र घेतलेली जी लोक आहेत ती पुढे येतात आणि सांगतात की आतंकवादाला धर्म असतो. एखादा बॉम्बस्फोट झाला, एखाद्या ठिकाणी हत्याकांड झालं, आता पहलगामवर आमचा तो संजय राऊत बोलला की धर्म पूछ के गोली मारी, धर्म पूछ के गोली मारी, तो ऐसा नहीं है. हा तिथं हजर होता, ऐसा नहीं है. म्हणजे ते जे सगळे आपतेष्ट जे नातेवाईक सांगतायत की बाबा हिंदू हिंदू वेगळे केले, मुसलमान वेगळे केले आणि मुसलमानांना कलमा पळायला लावला, ज्याला कलमा येत नाही त्याला गोळ्या घातल्या, ते मूर्ख आहेत. हा, म्हणजे संजय राऊतला म्हणायचं आहे की ते लोक मूर्ख आहेत, त्या लोकांना अकला नाही आहेत. मला सगळं माहित आहे, मी जगाचा ज्ञाता आहे, मलाच काय ते सगळं ज्ञान आहे. संजय राऊत सारखी लोक सकाळी सकाळी उठतात, पत्रकार परिषद घेतात आणि त्यांच्या तुकड्यावर पोचलेले हे पत्रकार जाऊन संजय राऊतला असा काही दिव्य महात्मा दाखवण्याचा प्रयत्न करतात. अरे मूर्खपणा आहे हा, गाढवपणा आहे हा. तुम्ही अपमान करत आहात त्या पहलगाममध्ये मारल्या गेलेल्या जी लोक आहेत ना, त्या लोकांचा तुम्ही अपमान करत आहात, त्यांच्या कुटुंबांचा अपमान करताय, त्यांच्या अश्रूंचा तुम्ही अपमान करत आहात, फक्त स्वतःचं राजकारण सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं राजकारण साध्य करण्यासाठी. आणि धर्म नाही आतंकवादाला हे दाखवण्याचा हा जो आटापिटा आहे, संजय राऊतचा असो किंवा पृथ्वीराज चव्हाणचा असो, हा जो आटापिटा हा कशासाठी आहे? हिंदू आतंकवाद, हिंदू आतंकवादचा अर्थ काय आहे? तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागेल भविष्यामध्ये. जसं समजा आपण रायगडावरची मशीद जर का आज कबूल केली तर तुम्हाला विशालगडावरचं अतिक्रमण काढता येणार नाही. तुम्हाला प्रतापगडावरचं अतिक्रमण जर का झालं तर तिथं तुम्हाला काढता येणार नाही. तुम्हाला कुठल्याही गडावरचं अतिक्रमण काढता येणार नाही, कारण की हा दाखला तिथे मिळेल. विशालगड असो किंवा लोहगड असो किंवा इतरही जे गड आहेत ज्यांच्यावर आता वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण होत आहेत, दर्गे बांधले जातात अनधिकृत, तिथे तुम्हाला अतिक्रमण तिथलं काढता येणार नाही, कारण की तिथे तुम्हाला दाखला दिला जाईल की रायगडावर मशीद होती. हे प्रमाण मानलं जातं. हिंदू दहशतवाद, हिंदू आतंकवाद हा शब्द जर का आज आपण स्वीकारला, पक्षप्रेमापोटी, पृथ्वीराज चव्हाणच्या प्रेमापोटी, संजय राऊताच्या प्रेमापोटी आपण हिंदू दहशतवाद हा जर का शब्द स्वीकारला तर काय होईल? काही वर्षांपूर्वीचा विषय आहे की गजानन भास्कर मेहेंदळे, गजाभाऊ आणि मी आणि सोबत आणखीन काही लोक होती, एका वाहनाने जात होतो, म्हणजे भांडारकडे आम्ही जात होतो वैशालीवरून. तेव्हा गजाभाऊ बोलले, मला आठवतं की लोकांच्या प्रगतीच्या व्याख्या ज्या आहेत की युरोपातल्या देशांनी प्रगती केली हे जेव्हा आपण म्हणतो, जेव्हा आपल्याला स्वीडन दाखवलं जातं, हे स्वीडन एक दिवस जाणणार आहे. त्यानंतर बऱ्याच त्याच्यानंतर स्वीडनला दंगली झाल्यात. आजही स्वीडनची काय अवस्था आहे, स्वीडन पेटवलं ह्या लोकांनी, कारण की लोकांना जेव्हा त्यांच्या गरजा पूर्ण होतात, जेव्हा बेरोजगारीची समस्या तिथे नाही आहे, जेव्हा तिथे गव्हर्नमेंट पॉलिसीज चांगल्या आहेत, लोक ज्यांना विकास समजायला लागतात आणि सुरक्षेच्या प्रश्नाला गौण समजायला लागतात.
ते स्वतःच्या आयडेंटिटीबद्दलच ते हे होऊन जातात, स्वतःच्या अस्तित्वाबद्दलच ते संभ्रमित होऊन जातात. त्यांना ह्या गोष्टी नगण्य वाटायला लागतात. राष्ट्र म्हटलं की राष्ट्रप्रथम आणि राष्ट्रभक्ती या गोष्टी पहिले आल्या पाहिजेत. स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव सर्वात पहिले आली पाहिजे. पण तुम्ही त्या गोष्टी सोडून भौतिक आणि चंगळवादाकडे जास्त महत्त्व देता, भौतिक प्रगतीकडे जास्त महत्त्व देता आणि तेव्हा बाहेरचा कुठला तरी व्यक्ती येतो. जसं की आता ब्रिटनमध्ये ब्रिटन एअरवेजने हिजाब घातलेल्या तरुणी ज्या आहेत त्यांना एअर होस्टेस म्हणून त्यांनी कबूल केलं. किंवा आजही ब्रिटनसारख्या देशामध्ये असो किंवा युरोपातल्या बऱ्याचशा देशांमध्ये रस्त्यावर नमाज पडलं जाते. तिथं असे एरिया इथे डेव्हलप झालेले आहेत, असे तिथे काही प्रदेश आहेत की जिथे बाहेरच्या लोकांना एंट्री दिल्या जात नाही, मुसलमान तिथे एंट्री देत नाहीत, त्यांना बॉटल्स फेकून मारतात तिथे. आज आपल्याला ह्या काहीच माहित नाही आहे. अभ्यास करण्याची वृत्ती आपली इतकी संपलेली आहे ना की बांगलादेश सारख्या देशामधल्या मुवमेंटला आपण स्टुडंट मुवमेंट नाव देतो. अरे बाबा, ती विद्यार्थ्यांची चळवळ आहे. अरे तिथे हिंदू कापाची चळवळ सुरू झालेली आहे. आपल्या ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत आपण किंवा जाणीवपूर्वक ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. स्वीडन का पेटवल्या गेलं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष, तिथे तर सरळ सरळ तिथे मुस्लिम लोक एकत्र आली, स्वतःच्या अधिकारांची मागणी करायला लागली आणि त्यांनी स्वीडन पेटवलं. पण इतर ठिकाणीही अशा पद्धतीच्या घटना का झालेल्या आहेत हे जर का आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये स्थैर्य आहे, आपल्या देशामध्ये स्थिरता आहे, त्याला कारण आहे ही ते हिंदू बहुसंख्या आहे. हिंदू बहुल भागामधल्या हिंदूंची संख्या जेव्हा कमी होते, खास करून देव मानणारे, देश मानणारे, धर्म मानणारे हिंदूंची संख्या जिथे कमी होते ना, तिथे अशा पद्धतीचे क्रायसिस यायला सुरुवात होते. पश्चिम बंगाल असो, केरळ असो किंवा काश्मीर असो. आज केरळ आपल्याला बाहेरून किती चांगलं दिसत असेल तर 90% तिथली एक जी हे आहे, काय म्हणतात ते फॅक्ट आहे, ती ही आहे की आज केरळला वेटिकन सिटीद्वारा संचलित केलं जाते. तिथे त्या वेटिकन सिटीचं नियंत्रण आहे, चर्चेसचं नियंत्रण आहे. अरे तुम्ही चित्रपट बघा ना त्यांची, तिथे चर्च नियंत्रित करतंय सगळ्यांना, असं स्पष्ट चित्रपटांमध्ये दाखवतात. त्यांच्या कथा कादंबऱ्यांमध्ये ते स्पष्ट लिहितात तसं की आम्हाला चर्च सगळं हे करतंय, पुरवतंय, आम्हाला चर्च कंट्रोल करतंय. किती सारे त्यांचे चित्रपट आहेत. कडुवासारखा चित्रपट येतो, त्याच्यामध्ये चर्चचं आधिपत्य दाखवलं जाते. किंवा असे कित्येक सारे, मी केरळचा खूप अभ्यास करतो अलीकडे, केरळच्या चित्रपटांचा, केरळच्या साहित्याचा, केरळच्या संपूर्ण एक तिथल्या डेमोग्राफीचा मी अभ्यास करतोय आणि तिथे चर्चेसचं इतकं भयंकर प्रस्थ आहे, तुम्ही त्यांच्या विरोधात भाष्य सुद्धा करू शकत नाही. पॉनमॅन सारख्या चित्रपटातून तुम्हाला ते दिसून येईल की चर्चला आडवं जाणं तिथे किती कठीण आहे. साध्या साध्या गोष्टींमधून तुम्हाला लक्षात येईल की तिथे चर्चेसनं कसं ॲक्वायर केलंय सगळं केरळ. आज आमच्या ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, आम्हाला ह्या गोष्टी समजत नाहीत. कारण की आम्हाला काय पाहिजे, आम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे, आम्हाला बेरोजगारीची समस्या पाहिजे, आम्हाला शेतकऱ्यांची समस्या पाहिजे, आम्हाला पण आम्हाला सुरक्षा नको आहे. आम्हाला आमच्या आयडेंटिटीच्या संदर्भात, आमच्या अस्तित्वाच्या संदर्भात, आमच्या ओळखीच्या संदर्भात आम्हाला संभ्रमात टाकलं जातंय. हिंदूंनी हिंदू म्हणून त्यांना लाज वाटायला पाहिजे, हिंदूंनी हिंदू म्हणून एकत्र यायला नको, सुरक्षेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करायला पाहिजे. म्हणजे ह्या डाव्यांचं फावतं, ह्या कम्युनिस्टांचं फावतं, ह्या समाजवाद्यांचं आणि साम्यवाद्यांचं फावतं. त्यांना इथे ग्राउंड बनवून देण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण सारखी लोक करतायत.
आमचा अभ्यास कमी आहे, आमचं वाचन कमी आहे, आमचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सदोष आहे, हा निर्दोष नाही आहे. निष्पक्षपातीपणाने आम्ही स्वतः पुस्तकं आणून आम्ही अभ्यास करत नाही, स्वतः आम्ही डोळसपणे जगाकडे बघत नाही. तुमच्या मनामध्ये संभ्रम पेरून तुम्हाला स्वतःच्या देशाच्या विरोधात उभं करण्याचं हे जे षडयंत्र आहे, आम्ही हाणून का पाडू शकत नाही? मी आवाहन करतो, तुम्ही श्रीलंकेच्या क्रायसिसचा अभ्यास करा, बांगलादेशच्या क्रायसिसचा अभ्यास करा, स्वीडनचा अभ्यास करा, जर्मनीचा अभ्यास करा. तुम्हाला दिसून येईल की कशा पद्धतीने फुटीरवादी संघटना काम करत असतात. It is not about government policies, it is not about unemployment. हे केवळ अनएम्प्लॉयमेंट, गव्हर्नमेंट पॉलिसीज आणि तिथल्या इकॉनॉमिकल क्रायसिसचा विषय नाही आहे. तिथे खूप दीर्घकाळ काम केलं गेलेलं आहे, तिथे रिलिजियस कॉन्फ्लिक्ट उभे केले गेलेले आहेत. कुठल्या तरी समाजाला तिथे दाबण्याचा प्रयत्न केला गेलेला, खास करून हिंदू समाजाला किंवा तिथल्या नेटिव्ह समाजाला मुसलमानांकडून किंवा तिथल्या दुसऱ्या एखाद्या संप्रदायाकडून. आणि त्याच्यासाठीच हे सगळं घडून आणलेलं चित्र आहे. आणि या जगावर राज्य करण्यासाठी काही ज्या शक्ती आहेत, काही ज्या मोठमोठ्या शक्ती आहेत, त्या कशा पद्धतीनं अशा प्रकारे पेरत आहेत पूर्ण जगामध्ये ह्या गोष्टी. मी कोणाबद्दल बोलतोय हे सगळ्यांना माहिती आहे किंवा काही लोकांना माहिती नसेल. हे जे न्यू वर्ल्ड ऑर्डर आहे, हे जे डीप स्टेट आहे, हे जे जॉर्ज सोरोस आहे, हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्या बऱ्याचशा लोकांना नाही आणि बऱ्याचशा लोकांना आहे, पण ते लोक बोलायला पुढे यायला घाबरतात. फक्त आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जे सहज बोलून दिलेलं असतं ना, हिंदू आतंकवाद वगैरे, हिंदू दहशतवाद वगैरे, हे सहज नसतं. याच्या मागे खूप मोठं षडयंत्र असतं, खूप मोठी इकोसिस्टीम असते, खूप जास्त पैसा असतो, खूप मोठी टूलकिट याच्यामध्ये कार्यरत असते. आपल्याला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या गोष्टी गेल्या पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांना ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. आज आपल्याला कुठली गोष्ट जर वाचू शकते तर ही आपली धर्म आणि आपल्या धर्मातली असलेली एकी, आपल्या धर्मातला असलेला एकोपा. आपण सेफ आहोत कारण की आपण एक आहोत. आजही हा राम आपल्याला एका धाग्यामध्ये जोडून ठेवतो, म्हणून हा राम सगळ्यांना खटकतो. आजही सनातन हे जे शाश्वत आहे ते आपल्याला जोडून ठेवतंय, म्हणून हे सनातन आणि शाश्वत संपवण्याचा पृथ्वीराज चव्हाण सारखे एजंट्स आटोकाट प्रयत्न करत असतात. या एजंट्सची ही जी मनीषा आहे ते आपल्याला हाणून पाडायची आहे, त्यासाठी आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.